नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या सव्वीस जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, मान्सूनचा आस असलेला कमी दाब कमी दाबाचा पट्टा फिरोजपूरपासून ते चंदीगड अरुणाचल प्रदेशपासून हिमालयाच्या पायथ्याजवळ सक्रिय आहे. तर तामिळनाडूच्या किनाऱ्यालगत समुद्रसपाटीपासून एक पूर्णांक पाच किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे आज रात्री मध्यरात्रीला विदर्भ, मराठवाडा आणि कोकण या भागात काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर प्रामुख्याने यामधील कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर तसेच बीडमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे रायगड, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव, लातूर, वर्धा तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अतिजोरदार विजांसहित पावसाची शक्यता असल्यामुळे या सर्व जिल्ह्याला हवामान खात्याने सतर्कतेचा येलो अलर्ट दिलेला आहे.